अम्माय बाई पाय अशी आहे धारा. इले म्हटलं लेकरावर लक्ष ठेवजो, येतो म्हटलं मी लवकर चक्कीवर दळण ठेवून, तर पाय ठेवलं नाही आली एकटं अन पाय काठावर आला तो, पडणार नाही काय? काही समजतच नाही ह्या पोरीले. पडन लागन त्याले, नाव काही भेवच नाही आहे तिले. मग मी बोलतो तर मग म्हणते आई बोलते आई बोलते आई बोलतच राहते. हा मग पोराचे का न भरते? आता राहू दे ना, आता मी याले पकडतच नाही, तिच्या डोळ्यानं दाखवतो तिले. हा आणि तोही घरातच असन त्याले दाखवतो डोळ्यानं. हा माई गलती आहे का तिची गलती आहे तर मग म्हणते बाबा आई म्हणते तूच कटकट लावतो म्हणते घरात, तूच बोलतो म्हणते धाराले. हा आता बोलत नाही तर काय करन मग, लेकरावर दुर्लक्ष करन तर. धारा अ धारा इकडे ये बरं. काय झालं आई? काय आई म्हणतं काय करून राहिली म्हटलं तू घरात? हा लेकरावर लक्ष नाही राहत तर घरात काय करून राहिली म्हटलं तू? पाय नाही आले कुठं या पडणार नाही काय म्हटलं? हा एकटं सोडून देतं त्याले बेडवर आणि तिकडे घरात काय करतं काय माहीत. पडणार नाही काय म्हटलं, काटावर आहे तो पडणार नाही काय? हा मग मी बोलतो तुले तर मग म्हणतं आई बोलते मले आई बोलते मले, मी काय बिना कामाचीच बोलतो काय? हा बिनफालतू बोलतो काय म्हटलं? काही कारण राहते तेव्हाच मी बोलतो ना. हा सांग बा आता तू, आता हे पडणार नाही काय? हा त्याच्या डोक्याला लागन, हाताला लागन, पायाला लागन. हा आणि राहते कसं नाजूक राहते शरीर. अम्मा आई काठावर आलं या, माझ्या लक्षच नाही याच्यावर. काय लक्ष नाही म्हणतं? आ थोडीशी दहा मिनिटासाठी मी घराच्या बाहेर गेले, हा तुले म्हटलं पाहिजे बाई लक्ष ठेवजो याच्यावर. हा येतो म्हटलं मी लवकर दळण ठेवून, तर तू तर चांगलीच लक्ष ठेवतं बापा. आई मी लक्षच ठेवून राहिली याच्यावर बी न त्याच्यावर बी. त्यानं चड्डी सू केली तर चड्डी बदलून देत होती मी रोहनची, त्याच्यानं याच्यावर लक्षच नाही. असं आहे काय मग? आ म्हणजे एकाले पाहतं तर एकावर दुर्लक्ष करतं. आ आणि मी पाहतो तर मी कशी दोघाले बरोबर पाहतो? हा दोघावर बी बरोबर लक्ष ठेवा लागते. आता त्यानं चड्डीत सू केली तर याले घेऊन जाते तिकडे. हा तू गेली तर त्याला एकट्याले ठेवतं आणि तू तिकडे जातं. आ एकाच्या मागं लागली ते एकाच्याच मागं राहतं. आ मग इकडे पडो का झडो काही हो, माहीत आहे ना तुले दोन दोन लेकरं आहे. हा तर दोन्ही लेकरावर बरोबर लक्ष ठेवा लागते. तू या काम तर असं आहे की एका लेकरा मागं लागली तर त्याच्याच मागं लागतं, मग हे पडो का काही हो ना ह्या दुसरा. नाही आई तसं नाही आहे, मी दोघावर बी लक्ष ठेवतो. आता त्यानं चड्डीत सू केली तर मी म्हटलं त्याची चड्डी बदलून देतो आणि याले पाहतो म्हटलं, मग दोघाले घेऊन बसतो. तर ह्या इकडे खेळता खेळता काठावर आला असन. अव तर तुले माहीत आहे आता लहान लहान नाही आहे ते, उघडे होते टोंगड्यावर चालते माहीत आहे ना. मग लेकरावर वर ठेवा लागते काय असं बेडवर ठेवू दे सोफ्यावर ठेवू दे आणि मस्त आपली मनमर्जी करू दे, हा असं चालते काय म्हटलं. आता लेकराला समजते काय पडन का काही म्हणून. हा बरं झालं तो तिथंच खेळत बसला काठावर. हा त्याला वाटलं असं खावाचं होय म्हणून तो तोंडात चापलून राहिला.
हो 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 आवाज आला मला इकडे. मी म्हटलं ह्या काय करून राहिला इकडे, येऊन पाहतो तर तो तर मस्त खेळून राहिला काठावर येऊन. आई त्यानं सू केली त्याच्यानं होय, नाही तर मी दोघाले पाहतच होती, दोघाले घेऊन बसली होती. सू केला आणि रडायला लागला तो त्याच्यानं होय. अव माहीत आहे लेकरं सू केल्यावर रडतेस, त्याला ओलं ओलं बरं नाही लागत, माहीत आहे ना तुले. तर दोन चार चड्ड्या घेऊन बसत जाय तू संग, हा नाही तर मग याले खाली ठेवत जाय आणि मस्त चटई टाकत जाय त्याच्यावर ठेवत जाय लेकरायले. हा खाली खेळत राहते, घराघरातच खेळन ना. आ वर तर नाही चढणार, वर तर थोडी चढता येते त्याले, पण वरून तर खाली पडू शकते ना. आई काय झालं? काय झालं म्हणतं याले पाहिजे ना. हा कुठं खेळून राहिला, काय खेळून राहिला, हा एकदम काठावर आला तो खेळत खेळत, तरी तुमचं लक्ष नाही म्हटलं. दोघं दोघं आहे ना तुम्ही घरात लक्ष ठेवाले. आई घरात काय नाही होतो मी, आत्ताच आलो बाहेरून. बोल ना काय झालं? पाय ना म्हटलं तुझ्या डोळ्यानं पाय तुझ्या पोराले कुठं खेळून राहिला तो तर. हा मग मी धाराले बोलतो तर तू म्हणतं आई बोलते आई बोलते, अशीच बोलतो काय म्हटलं मी. एवढ्या काठावर आला म्हटलं ह्या तरी धाराचं लक्ष नाही, घरातच आहे ना हे. हा तिच्यानं दोन लेकरं नाही पाहिनं होत काय म्हटलं, घरचे कामं करणे आणि लेकरायले पाहिजे नाही. धारा लक्ष ठेवत जाय ना, हा तुझीच गलती आहे. तिले काय म्हटलं मी धाराले, बाई धारा म्हटलं आपल्या घरी पीठ नाही आहे तर मी दळण ठेवायला जातो म्हटलं चक्कीवर, हा तोपर्यंत पाहिजे म्हटलं तू लेकरायले. तर म्हणते रोहन सो केली तर चड्डी बदलून द्यायला गेले. हा तर गेली तर लक्ष ठेव ना, हा त्याच्यावर बी ठेव ना याच्यावर बी ठेव. धारा समजत नाही काय म्हटलं, लहानशा काय आता, नेहमी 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 एकाच गोष्टीसाठी बोला लागते, समजत नाही काय म्हटलं, लहानशा काय आता. लहान लेकराले तरी आपण एक दोन वेळा टोकलं तर त्याला समजते, हा काहून बोलते काहून नाही, पण तुले तर नेहमीच बोला लागते. हा कधी सुधरशील म्हटलं. हो ना, मग मी बोलतो धाराले तर तू म्हणता आईच बोलते आईच बोलते. आता सांग, हा मी म्हटलं आज याले पकडत नाही म्हटलं, तुम्हाला दाखवतोच ना मी डोळ्यानं, हा पडन त्या माहीत होईन तुम्हाला. हा मग लागन सवारन तर तुम्हाला धावपळ करा लागन मग, आणि तुमच्याबरोबर मग आम्हाला टेन्शन बुडी बुडाले. आणि लेकरायला लागलं सवरलं, हा ताप जर आला तर आमचं मन नाही लागत, काय झालं असन काय झालं असन. तुम्हाला तरी झोप लागते पण आम्हाला रात्री न झोप नाही लागत, थोडंसं काही यायले झालं तर. नाही हो आई तसं नाही आहे, आम्ही कायला झोपलं राहतो, आम्ही त्याले पाहतच राहतो. आई दोन मिनिटाची गोष्ट होती फक्त, दोन मिनिटातच तो काठावर आला ना, दोन मिनिटातच. अवधारा तू दोन मिनिटं म्हणतं, दोन मिनिटात तो इथं आला, दोन मिनिटाची गोष्ट नाही म्हटलं, एकाच सेकंदात काय होईन सांगता नाही येत म्हटलं. हा एक मिनिट इकडे तिकडे नाही करा लागत, बरोबर पाहा लागते लेकराले. हो आई मायाच चुकलं, माहीच गलती आहे, आता याच्या पुढे लक्ष ठेव नाही मी. हो बोललं म्हणजे तशीच म्हणत जाय, लक्ष ठेव नाही मी, लक्ष ठेव नाही मी, याच्या पुढं लक्ष ठेवून याच्या पुढं लक्ष ठेवून, आणि ठेवूनच राहिली बापा. धारा लक्ष ठेवत जाय, हा आई कुठं कामी असली म्हणजे तशी तर लेकरायले पाहतच राहते ते दोघाले, हा आणि तू घरातले कामं करत राहतं तरी पाहिलं नाही होत आई इकडे तिकडे गेली म्हणजे. नाही हो पाहतच राहतो मी, पण थोड्याशासाठी गलती झाली ना माई, याले खाली ठेवायला पाहिजे होतं. खाली ठेवायला पाहिजे होतं नाही, खाली ठेवत जाय त्याले, खाली ठेवत जाय दोघाले. हा आता ते बेडवर नाही राहत, माहीत आहे ना, टोंगळावर चालते, घरात घुमते, हा मग असं एकटं नाही सोडा, कोणी राहिलं म्हणजेच ठेवा लागते बेडवर त्याले, नाही तर मग खाली ठेवून द्या, खाली खेळत राहते.
नाही तर काय मग आता तर काय माहित बाप्पा कशा पोरी आहेत, एक न दोन लेकरं नाही बरोबर पाय नव्हत. माय लेकरं लहान लहान होते तर दोघाले भल्ली पाहत होती मी. हा कधी पडू नाही दिलं आणि कधी लागू नाही दिलं. हा कधी त्याच्या पायन टोंगळे फुटले नसन त्याचे हात पायन डोकन हे न ते. हा कुठंच त्याले मार नाही म्हटलं त्याच्या अंगाले. नाही तर विचारतो तू बबनले, मी जर खोटी बोलत असन तर. कधी बबिताले नाही लागू दिलं नाही कधी पडू दिलं. हा तिकडे खेळता खेळता पडले असन तर पडले असन, पण मी न जाणून तर कधीच नाही पाडलं त्याले. नाही आई, आता मी बी लक्ष ठेवून दोघावर आणि आता खालीच ठेवत जाईन मी यायले. आता एक वेळा झाली गलती, डबल नाही होणार. हो तेच म्हटलं पाच जाय आता जाऊ दे, कर तू कामं कर, पाय तुम्ही याले काय करून राहिली तर. पाहिजे म्हटलं त्याले घरात ठेवलं तू ना, खाली एक वर आहेत होतं नाही तर पडन अजून खाली. बाबाजवळ आहे आई तो. हा काय बरं कर मग काय करून राहिली तर कर तू कामं, पाय तुम्ही याले, पण याच्या पुढे लक्ष ठेवजो. हा डबल बोलायचं काम नाही पडलं पाहिजे आणि मग मले बदनाम करशील नाही तर आई बोलते आई बोलते. नाही आई. धारा सुधारणं म्हटलं. हा किती बोला लागन तुले? अहो थोडीशी गलती झाली माई, आता आई बोलली तर बोलली, तुम्ही बोलता काय मले? बोला अजून बोलून घ्या. बोलता म्हणजे हा बोलणार नाही काय म्हटलं, बोलणार नाही काय? बोला ना तर अजून बोला मले, किती बोलायचं आहे तर. हत्तीची बहीण चांगल्यासाठी बोला तर रागा फुगतं मग. हा रागा फुगाची काही गोष्ट आहे काय? चांगल्यासाठी बोलली नाही. धारा अ धारा, बस थोडंसं काही बोललं तर रागा फुगून बसत जाय. धारा ऐक ना. जाऊ नका बोलू तुम्ही माया संग, मला बोलायचंच नाही आहे, थोडा वेळ बोलू नका आता, मग बोल जा. अव रुपा, तुया सासूचा म्हटलं आज तर मावलंच आहे. पाय बरं कलाबाई मस्त नवीन नवीन लुगडं घालून कमरीवर हात ठेवून एकदम थाटातच आहे बा. काय सांगू मावशी आता माईच्या बुडीची गोष्ट, आता तिला माहीतच आहे आठ दिवस पहिलेपासून, आता चौदा एप्रिल जवळ आहे, चौदा एप्रिल जवळ आहे, तर मले आठ दिवस पहिलेच तिनं लुगडं धुवायला लावलं, म्हणते लुगडं धुवून ठेवजो. आणि काल मग वेळेवर म्हणते यायले आमची तर म्हणते माझ्या लुगड्याले म्हणते आता प्रेस करून दे म्हणे, जमा जमा झाल्यासारखं दिसते तर प्रेस मारून दे म्हणे. तर तेवढ्याच रात्री दहा वाजता प्रेस करायला लावलं यायले, उद्या घालाच आहे म्हणे मले सकाळी सकाळी, हा ताताच मारून ठेव म्हणे प्रेस. तर हे म्हणे सकाळी मारून दे नाही, सकाळी मारून दे नाही, तर नाही नाही म्हणे सकाळी नाही आत्ताच प्रेस करून दे म्हणे तू माय लुगडं. हा काय तसंही काय म्हणते पहिलेपासूनच हरीक आहे ना कलाबाईले, हा कार्यक्रम राहिला तर कुठेही पुढंच राहते. चांगलं आहे नाही येते तर चांगलं आहे, आलंही पाहिजे. आ कार्यक्रमात येतो जातो तर गोष्टी माहीत राहत आपल्याला, आज काय आहे, कोणता कार्यक्रम आहे काय नाही. आणि घरी राहिल्यानं माहीत होते काय, आणि कार्यक्रमात आलं तर लोकांसंग भेटणे होते, बोलणे होते, दोन नवीन गोष्टी माहीत होते. आलंच पाहिजे कार्यक्रमात, नाही तर काय मग. अन मावशी म्हटलं चंद्रकला मावशी नाही दिसून राहिली मले, आज आली का नाही आली म्हटलं कार्यक्रमात, दिसलीच नाही मले.
अव चंद्रकला काय थोडीशी आली आणि चालली गेली. मग तिले बरं नाही वाटून राहिलं आज, तर म्हणे शांताबाई म्हणे तुम्ही जा म्हणे तिकडे, ते फक्त रॅलीत आली होती मग नाही आली इकडे. हा काय, आणि हे मंदाताई आहे, प्रीतीताई आहे आणि लताबाई ह्याही नाही दिसून राहिल्या बाप्पा. हा त्याची गोष्टच सोडून दे, उठपाय उठपाय होते, येते ना जाते येते ना जाते असं आहे त्याचं. हा पाच मिनिट इथं थांबन तर दहा मिनिट घरी थांबते, असं काम आहे ना. कोणताही कार्यक्रम राव मग. अम्माय आली बाई प्रीती, प्रीतीचं नाव घेतलं आणि आली. ये ये वा प्रीती इकडे ये.
बोला ना शांता काकू.
काय बिचारे हा लय लवकर आली म्हटलं तू, कार्यक्रम गी संपला आणि आता आली म्हटलं एकदम नाश्ता करायले. हा गरम गरम समोसे खाली आली काय म्हटलं आता.
<laughs> नाही हो काकू, येऊन गेली ना, आली होती मग अजून कामं गिमं करायला घरी गेली. आता कामं गिमं करून अजून आली. आता इथंच बसून राहीन तर मग तिकडे घरी कामं राहते ना, त्याच्यानं होय येणं जाणं चालूच राहते.
हा काय आली मग स्वयंपाक करून?
हो मावशी, स्वयंपाक बनवून ठेवला, आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही. लेकरायले जेवायला पाहिजे ना, त्याच्यानं म्हटलं बनवून ठेवून द्या. मग आता इकडे किती वेळ होते ना काय नाही.
हा आता काय नाश्ताच नाही दिला असता काय तुया लेकरायले? हा सगळे लेकरं बसले आहे मस्त पाय बरं, शाळेचे लेकरं आले आणि तुयाच्या लेकराले स- नाश्ता नाही भेटला असता काय?
अं, भेटते पण आता टाइम गिम लागन म्हटलं त्याच्यानं होय. काकू
बोल ना बोल, काय म्हणतं?
काही नाही काकू, म्हटलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुले पण तुले पण भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो तुम्हा सर्वांना पण आपल्या मराठी कॉमेडी चॅनलच्या सहपरिवाराकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आई जाऊ काय म्हटलं मी घरी? थांबून जा ना बबिता आता थोडीशी, संगा मगच जाऊ घरी. आता काय कार्यक्रम झाला, आता फक्त नाश्ता करणे आणि घरी जाणे, नाही काय रुपा? नाही तर काय मग वहिनी, थांबून जा ना आता, पाच मिनिटाची गोष्ट आहे. हा नाश्ता करून घेऊ आणि चला मग घरी. आम्ही घरी जातो, तुम्ही घरी जा, नाही काय प्रीतीताई, बरोबर ना?
हो हो बरोबर ना बरोबर. चला मग शांता काकू, नाश्ता करून घेऊ आणि घरी जाऊ मग.
हो हो कलाबाई आशा चला म्हटलं आपण हे नाश्ता घेऊन घेऊ आणि घरी जाऊ म्हटलं. चालले काय तुम्ही? अं, हो कलाबाई आता चाललं जाऊ म्हटलं, कार्यक्रम तर आटोपला. बरं चला मग आपण नाश्ता करून घेऊ आणि चला घरी.